आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
वर्षभरापासून आपण ज्या वेळेची, ज्या क्षणाची वाट पाहत असतो, तो क्षण काही तासावर येऊन ठेपलेला आहे. जालना शहरात गणेशोत्सवाची सर्वत्र धामधूम आहे. यावर्षी दोन्ही सार्वजनिक गणेश मंडळांनी विचारविनिमय करून एक चांगला निर्णय घेतला आहे. गणेश महासंघाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाची तर गणेश फेस्टिवलच्या वतीने मनोरंजनाच्या कार्यक्रमांची गणेश भक्तांना मेजवानी मिळणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानात म्हटले आहे, "जो जे वांछील तो ते लाहो." त्याप्रमाणे यावर्षी ज्याला सांस्कृतिक कार्यक्रम पाहिजे त्याला सांस्कृतिक कार्यक्रम आणि ज्याला मनोरंजनाचा कार्यक्रम पाहिजे त्याला मनोरंजनाचा कार्यक्रम, असे ह्याचे नियोजन केलेलं आहे. तर चला पाहूयात कसा असणार आहे हा कार्यक्रम. याविषयी सविस्तर माहिती देत आहेत गणेश महासंघाचे अध्यक्ष, माजी नगरसेवक अशोक अण्णा पांगारकर.
एक मोठ्या प्रमाणात महिला भगिनी एक भक्तिभावाने एक तिथे गणपती अथर्वशीर्षचा कार्यक्रम मुक्तेश्वर लॉन्स येथे तिथं आयोजित त्यांनी केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये मी जालना शहरातील सर्व महिला भगिनींना याद्वारे आव्हान पण करतो तुमच्या सर्वाद्वारे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने यासाठी उपस्थित राहावे आणि वेशभूषेत जर आलं तर अतिउत्तम. तर गणपतीचा अथर्वशीर्षाचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर आपण नंतर आपल्याकडे जालना शहरामध्ये गौरीचं आगमन होते, त्याच्यामुळे एक 2-3 दिवस बाकीच्या गोष्टी इथं आपण हे ठेवल्या आणि बाकीचं आपलं जे गणपती फेस्टिवल आहे, बाकी जुन्या जालन्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तर ते चालत राहणार आहे. तर त्यासाठी आता एक वेगळा पायंडा सगळ्यांनी आम्ही सोबत धरून असं ठरवला की आपला जुन्या जालन्यामध्ये सांस्कृतिक जे कार्यक्रम होतात, तर आपण आता जालना शहरामध्ये जे आपले खेळाडू असतील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव कमवते, जे बिचारे प्रॅक्टिस करते रोज, पण यांना स्टेज निर्माण होत नाही, यांना स्टेज भेटत नाही. उदाहरणार्थ आपण बघितलं कुस्तीचं, तर भरपूर आपल्याकडे आज पण जुने आपले कुस्तीचे मैदानं आखाडे आपल्याकडे आहेत, परंतु त्यांना एक स्पर्धा या कुठल्याही प्रकारचं त्याचं इथं आयोजन कुठं त्यांना सध्या होत नाही, त्यामुळे जवळपास पण त्यांना ते उपलब्ध होत नाही. त्यामुळे आपण सर्वांना ठरवलं की ह्यावेळेस आपण मोठ्या प्रमाणात कुस्तीच्या स्पर्धा इथं घ्यायच्या आणि त्याच्यासाठी आपण पूर्ण म्हणजे जिल्ह्याचे त्याला आपण सगळ्यांना आमंत्रित करणार आहे आणि 55 किलो ते 65 किलो तर नाही, त्यात ओपन जंगी म्हणजे ओपन कुस्त्या आपण त्याला म्हणलेलं आहे, सर्व ओपन कुस्ती त्याचे होणार आहे. त्यानंतर ह्या कुस्त्यामध्ये आपण एक म्हणजे कुस्ती वर्गामध्ये एक प्रोत्साहित वातावरण निर्माण होण्यासाठी, एक चांगलं वातावरण निर्माण होण्यासाठी आपण महाराष्ट्र केसरी आपले याच्या अगोदर झाले केसरी झालेले विजयजी चौधरी, तसेच आपले सिकंदर शेख आणि आपल्या जालन्याचे शान आनबान शान श्री विलासजी डोईफोडे जे उपकेसरी महाराष्ट्र केसरी झालेले, यांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून यासाठी आपण यांना उपस्थित केलेलं आहे.
आणि यासाठी आपण किरण भगत जे आपले साताऱ्याचे महाराष्ट्र केसरी आणि योगेश पवार हे आपले उत्तर महाराष्ट्राचे केसरी यांची पूर्ण एक म्हणजे प्रदर्शनी एक त्यांची एक आपण कुस्ती तिथं आपण ठेवलेली आहे की जी एक पर्वणी सर्व कुस्तीगीरासाठी इथं ठरणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यासाठी लोकंसुद्धा ते पाहण्यासाठी एक विशेष त्याच्यासाठी आकर्षण ते राहणार आहे. नंतर आपण तिथं कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या सर्व म्हणजे रोज प्रॅक्टिस करतात, खेळतात, विविध ठिकाणी स्पर्धेचं आयोजनसुद्धा तिथं होतं. परंतु त्यासाठी पण स्टेज निर्माण होण्यासाठी याच माध्यमातून आपण आझाद मैदानामध्ये 14 तारखेला, 13 आणि 14 तारखेला 2 दिवस कुस्तीचं स्पर्धेतसुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि हे कुस्तीचं आयोजन आपले मागील वर्षीचे आपले अध्यक्ष अमोलजी धानोरे यांच्याकडे कुस्तीचं आयोजन आहे. आणि आपले क्रीडा प्रबोधिनीचे प्रमोद खरात सर आणि आपले ढगे सर हे दोघे मिळून कबड्डीचं आयोजन करणार आहे. आणि महिला भगिनीसाठी पूर्ण शहरामध्ये एक रांगोळी स्पर्धा विविध प्रभागामध्ये आपण आयोजित केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आयोजित केल्यानंतर त्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस निघाल्यानंतर ह्या प्रभागातून एक शहरच्या लेवलवर एक पातळीवर एक मोठी स्पर्धा होणार आहे. अशा प्रकारे महिला भगिनीसाठी सुद्धा आणि या सर्व गोष्टीसाठी गणेश महासंघाने एक विविध प्रकारचे आकर्षित असे बक्षिसंसुद्धा ठेवलेले आहे. पैठणी साड्या असतील, रोख रक्कम असेल, विविध बक्षीस त्यासाठी आपण त्यासाठी ठेवलेले आहे.
जुन्या जालन्यात स्वर्गीय कैलास घोगरे क्रीडा संकुलामध्ये गणेश फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. याविषयी सविस्तर माहिती देत आहेत गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे.
जालना शहरामध्ये मागील 24 वर्षापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करीत आलेलो आहोत. मागच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं 2023मध्ये आपण गणेश फेस्टिवल साजरा करू शकलो नाही. यावर्षी वरुण राजाची कृपा दृष्टी चांगली असल्यामुळे आपण फेस्टिवल सर्व आपले संस्थापक पदाधिकारी यांनी असं ठरवलं की आपण जालना गणेश फेस्टिवलमध्ये यावर्षी फेस्टिवल साजरा करूयात. 8 तारखेला उद्घाटन होऊन संजयजी आवटे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. 9 तारखेला सायंकाळी ख्यातनाम कीर्तनकर्ते महाराष्ट्रातले आवाजाचे जादूगार हरिभक्त पारायण पुरुषोत्तम पाटील यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. दिनांक 10 तारखेला सायंकाळी 6 वाजता सुप्रसिद्ध उदय मुंबईचे जे कला सादरकर्ते आहेत प्रसिद्ध उदय साटम निर्मित कलारंजन दर्शन साटम निर्मित कलारंजन मुंबई यांचा रंगतरंग ऑर्केस्ट्रा या ठिकाणी होणार आहे. 6 वाजता ड्रीम गर्ल प्रिया पाटील व धिंगाणा क्वीन स्वाती मुंबईकर यांचा लावणीचा कार्यक्रम लावण्य रंग असा हा बहारदार कार्यक्रम होणार आहे. दिनांक 12 तारखेला योगिता चव्हाण ज्या ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध आहेत, यांचा जीव माझा गुंतला फेम मराठी जे सिरियल आहे त्यांचा बहारदार गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दिनांक 13 सायंकाळी 6 वाजता मराठी सिनेदृष्टीतील सिनेकलावंत सुप्रसिद्ध भरत जाधव यांचा भरत जाधव निर्मित एंटरटेनमेंट केदार शिंदे लिखित दिग्दर्शित तू तू मी मी असं सिनेमॅटिक हे जे प्रसिद्ध नाटक आहे ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तू तू मी मी मैं मैं. दिनांक 14 रोजी महाराष्ट्रातील मराठी संस्कृतीचा आणि लोककलेचा पारंपरिक नृत्य विष्कार श्लोक निर्मित अशी आमची माय मराठी मनोज माझिरे सूत्रधार स्वप्नील कांडेकर यांनी निर्मित केलेला या ठिकाणी कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. दिनांक 15 रोजी आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॉलिवूड स्टार अभिजित घोषाल नाईट यांची असं संगीताचा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी हे TV आणि पुन्हा हिंदी सिनेमा सृष्टीतील श्रेया घोषाल यांचे भाऊ आहेत अभिजित घोषाल. व दिनांक 16 रोजी सायंकाळी 6 वाजता मराठी TV star TVवर सध्या गाजत असलेली मराठी महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रम होणार आहे.